भाजप नेते विजय चोरडिया विधानसभेच्या तिकिटासाठी दावा करणार;पत्रकार परिषदेतून दिली माहिती.
नुकत्याच ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभाचे इलेक्शन येत आहे. या संदर्भात मी पण या एक इलेक्शनमध्ये एक प्रमुख दावेदार आहे.
महाराष्ट्रात विधानसभा करिता येत्या ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीत भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया हे वणी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर दावा करणार आहेत, अशी माहिती विजय चोरडिया यांनी दिनांक 20 जुलैला शनिवारी वणी येथील विनायक मंगल कार्यालयातून आयोजित पत्रकार परिषदेत दिली. समाजसेवक विजय चोरडिया हे गेल्या 35 वर्षांपासून निस्वार्थपणे समाजकार्य करत आहेत. कामगार चळवळीतून त्यांनी राजकीय जीवनाला सुरुवात केली. स्वर्गवासी परसमलजी चोरडिया यांच्या स्मरणार्थ वणी शहर व ग्रामीण भागात शेकडो आरोग्य शिबिरे व क्रीडा स्पर्धांचे आयोजन विजय चोरडिया व त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी केले. वयोवृद्ध नागरिकांच्या डोळ्यांचे ऑपरेशन, दिव्यांगांना व्हीलचेअरचे वाटप, गरीब विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मदत, गावात वाचनालय व सराव केंद्र, पूरग्रस्त नागरिकांना आर्थिक मदत, धार्मिक कार्यक्रमांसाठी देणगी अशी अनेक सामाजिक कामे विजय चोरडिया सातत्याने करत आहेत. समाजसेवा करत असताना त्यांनी वणी विधानसभा मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित केले आहेत. गरिबांचा मसीहा आणि सर्वसामान्य नेता म्हणून ते आपल्या परिसरात प्रसिद्ध आहेत. म्हणून विजय चोरडिया म्हणाले की पक्षात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. मी गेली 20 वर्षे राजकारणात काम करत आहे, पण गेली 35 वर्षे निस्वार्थीपणे समाजसेवेच्या कार्याशी जोडलेला आहेत. मला सर्वसामान्यांचे प्रश्न आणि समस्यांची चांगलीच जाण आहे आणि या कारणास्तव मी वणी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचा सक्षम उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे. मला आशा आहे की पक्ष माझ्या दाव्याचा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विचार करेल, अशी माहिती विजय चोरडिया यांनी दिनांक 20 जुलैला शनिवारी वणी येथील विनायक मंगल कार्यालयातून आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
ही पत्रकार परिषद बोलवण्याचा जे महत्त्वाचा आणि विशेष करून विषय होता, तो वणी विधानसभा क्षेत्रात नुकत्याच ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभाचे इलेक्शन येत आहे.
या संदर्भात मी पण या एक इलेक्शनमध्ये एक प्रमुख दावेदार आहे आणि पक्षानं जर मला संधी दिली तर निश्चितच मी सर्वसामान्याचे जे विश्वास आहे, सर्वसामान्याचे जे प्रश्न आहे, गावातील अनेक प्रश्न आहेत, रेल्वे सायडिंगचे असेल, सिंचनाच्या बद्दल असेल, रोजगाराच्या बद्दल असेल किंवा इतर बरेच प्रश्न आहेत. हायटेक विकास आजच्या काळात स्पर्धा युगात विश्वात जर आपल्याला चालायचं आहे तर हायटेक विकास गरजेचा आहे. त्यासोबतच सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, जनसामान्यांचे, शेतकऱ्याचे, त्यावरही विशेषतः लक्ष देऊन काम करण्याची आजच्या वेळेत गरज आहे. आपण पाहिलं असेल, जवळपास 2002मध्ये मी राजकीय प्रवेश केला. त्यानंतर 2004मध्येच मी विधानसभा लढण्याच्या तयारीमध्ये होतो, पण त्यावेळेस काँग्रेस पक्षानं मला तिकीट दिली नाही, त्यामुळं आपण लढू शकलो नाही. तसेच 2009मध्ये मला विधानसभाची तिकीट मिळाली, पण ते नंतर सुधीर भाऊजी मुनगंटीवार बल्लारशाह यांच्या विरोधात कोणी बल्लारशामधून लढायला तयार नव्हतं आणि राहुल पुगलिया तयार झाल्यामुळं मी आणि तो जैन समाजात येतो म्हणून मला वापस थांबवण्यात आलं आणि आदरणीय वामनरावजी कासावार यांना पुनश्च 2009मध्ये तिकीट देण्यात आले. असे अनेक विषय आले, पण 2002पासून सारखं मी सर्वसामान्यासाठी, जनतेसाठी जे काही प्रश्न आहे, त्यांच्या जे काही अडचणी आहेत, त्याच्यामध्ये मी आरोग्याचा जो प्रश्न आहे सर्वसामान्यांचा, त्या आरोग्याच्या विषयी आपण पाहतो ग्रामीणमध्ये सर्वसामान्य जो माणूस आहे त्याची अनेकदा परिस्थिती तर विपरीत असतेच, पण दुसरा विषय असा परिस्थिती सोडता की त्यांची पिकी नापिकी होते, त्यांचा शेतकऱ्याचा सर्व जीवन जे आहे ते निसर्गावर अवलंबून असते. त्यामुळं अनेकदा त्यांनी जे काही कमवलं असते ते बरेचदा गमवावं लागते किंवा इतर एखादा मोठा आजार त्यांच्या फॅमिलीमध्ये आला, त्यांनी जे काही आपल्या परिवाराच्या जीवनासाठी जे काही पुंजी जमा केली असते ते एकाच बिमारीमध्ये किंवा एकाच आरोग्याच्या कुठल्याही विषयामध्ये संपूर्ण लागून जाते आणि तो शेतकरी हवाल होऊन जातो. अशा सर्व या बाबींचा विचार करून आम्ही ग्रामीणमध्ये अनेक शिबिरे डोळ्याच्या संदर्भित असो, आरोग्याच्या संदर्भित असो, हार्टच्या असो किंवा ऑर्थोचे कुठले प्रश्न असत आणि पूर्णपणे आम्ही न्याय देऊन सर्वसामान्य जनतेसाठी म्हणजे कुठलाही एक रुपया त्यांना न खर्च करता निशुल्क असा आणि चांगल्या सुंदर व्यवस्थेने, म्हणजे शिबिर आयोजन करणं हे महत्त्वाचं नाही. डॉक्टरची चिठ्ठी कोणी बी लिहून देते, पण त्याला 500 रुपयाची जी औषध राहते ते कोण देणार? आम्ही प्रत्येक शिबिरामध्ये आम्ही औषधी दिल्या, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांची थांबण्याची योग्य व्यवस्था, त्यांना ऑपरेशन वगैरे सर्व होऊन घरपोच करण्याची व्यवस्था, असे अनेक विषय आहेत आरोग्याच्या संदर्भात. क्रीडाच्या संदर्भात आपण पाहिलंच आहे की बरेच कार्यक्रम आपण वेळोवेळी क्रीडाच्या संदर्भातही घेतलेला आहे. क्रीडाच्या संदर्भातही युवा म्हणून आपल्या गावातील सर्वच जे युवा लोक आहेत ते आपल्याशी छान जुळलेले आहेत आणि त्यांना एक स्टेज मिळण्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचा आपण वारंवार प्रयत्न करतो आहे. आणि आपण जेव्हा आयोजन करतो आहे हे फक्त वणी विधानसभा क्षेत्रासाठी करतो आहे आणि असेच बरेच आयोजन क्रीडाच्या संदर्भातही करतो आहे. धार्मिक विषयामध्ये बी अनेक आयोजन आपले वेळोवेळी होते. जन्माष्टमी समितीचा होते, रामनवमीचा उत्सव असते की पुन्हा कुठलाही उत्सव असो, असे अनेक उत्सव बी आपण खूप चांगल्या वेगळ्या पद्धतीने आणि प्रत्येक उत्सवाच्या अगोदर काही ना काही पहिले आपल्या देवाच्या चरणी आपण काहीतरी चांगलं अर्पण करावं म्हणून एक सेवाभावाचं काम आपण करत असतो. म्हणूनच येत्या जन्माष्टमीच्या अगोदरच आपण जवळपास 8 ठिकाणी आपण I camp घेण्याचे ठरवलं. त्याच्यात आपल्या मार्डी आणि शिंदोला इथले I camp झालेले आहे. येत्या 27 तारखेला आपला जैताई मंदिर इथे I camp आहे. त्याच्यानंतर आपलं पाटण इथे I camp आहे. नंतर आपला घोणसाला I camp आहे. जुगात WCचा आपला शेवटचा, तिथं पण आपले I camp आहे. असे वेगवेगळे I camp आपण आणि I कॅम्पसोबत आरोग्य तपासणीचं बाकी काही इतर काही आजार असेल, इतर काही प्रश्न असेल, हार्टचा असेल, बीपीचा असेल, शुगरचा असेल आणि त्याच्यात पण औषधी पण आपण वेळोवेळी त्यांना पूर्ण देत आहे. असं हा आमचा सतत माझं काम चालू आहे. आणि मला असं वाटते की या वणीच्या धर्तीवर कोलवाशरीच्या वर्कर्सपासून तर आजपर्यंत अनेक लोकांना आपण न्याय मिळवून दिलं. बरेच कामं आपण वेळोवेळी सर्व करत आलो. आपण काही अपेक्षा ठेवली नाही, आपल्याला तिकीट मिळाली नाही मिळाली तरी आपण कधी फक्त इलेक्शन आला का आपण कामाला निघालो एक महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, असं कुठलाही विषय न बाळगता कधी कोणाकडून कुठलाही एक रुपया न घेता आपल्या स्वतःच्या जे मेहनतीचे पैसे असेल, कमाईचे पैसे असेल, त्याच्यातून आपण खर्च करून सर्वसामान्यासाठी जेव्हा कुठं पूरपिढी असो काही असो सादर करण्याचा आपण प्रयत्न केला. त्यामुळे मला असं वाटते, जर मला एक संधी मिळाली आणि पक्षाने जर मला एक संधी दिली तर त्याचं मी सोनं करीन. कारण जनसामान्याचे प्रश्न काय आहे, त्यांचं दुःख काय आहे, त्यांच्या अडचणी काय आहे, याच्याशी मी ग्रासरूटवरून पहिल्यापासून काम करत आलो आहे 2002पासून, तर त्याचा मला चांगला अनुभव आहे. आणि मी त्यांच्या प्रश्नावर अनेक बाकी इतरही प्रश्न आहे, सिंचनाचे असेल, रोजगाराचे असेल, त्यामध्ये मी चांगला न्याय मिळवून देऊ शकतो आणि चांगलं काम करू शकतो. जर मला पक्षाने संधी दिली तर मी आमच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की माझा विचार करण्यात यावा यावेळेस आणि आपण सर्व इथं आले त्याबद्दल मी आपला विशेष धन्यवाद मानतो. तसेच आदरणीय सिनेट मेंबर कासावाजी यांचं विशेष करून मी यांचं स्वागत करतो आहे, अभिनंदन करतो आहे. आणि आपल्याकडून जर काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकतो.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.